तीन महिन्यांच्या पावसाळी विश्रांतीनंतर आजपासून ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प पर्यटकांसाठी उघडले. मात्र याचवेळी ताडोबा प्रशासनाच्या जिप्सी सफारी शुल्कवाढीच्या निर्णयाविरोधात काँग्रेसने तीव्र आंदोलन छेडले. खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या नेतृत्वाखाली मोहर्ली गेटसह इतर पाच गेटवर हे जोरदार आंदोलन करण्यात आले. वनविभागाने अलीकडेच कोअर झोनमध्ये शनिवार आणि रविवारसाठी जिप्सी सफारीचे शुल्क वाढवून ते बारा हजार आठशे इतके केले आहे. याच दरवाढीविरोधात खासदार प्रतिभा धानोरकर यांनी आक्रमक भूमिका घेतली. यावेळी खासदार प्रतिभा धानोरकर यांनी प्रशासनासमोर स्थानिकांसाठी ठोस मागणी मांडली. या महत्त्वपूर्ण मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत ताडोबा व्याघ्र प्रकल्पाचे उपसंचालक अनंत रेड्डी यांनी स्थानिकांना आता पाच हजार रुपये आकारण्यात येईल असे आश्वासन दिले.
अ, एक गेटच्या एक दिवस पूर्णपणे स्थानिक लोकांसाठी राखीव ठेवण्याची एक्सपेरिमेंटल बेसिसवर प्रयत्न करणार आहे. ते रिझल्ट चांगलं असेल तर ते रेप्लिकेट करणार आहे. आणि हे जे वाढीव अ, शुल्काचे विषय जे आहे ते सगळ्या तिकीटच्या आणि ते लोकल ॲडवायझरी कमिटीच्या मान्यतेतून आणि शासनाच्या मान्यतेतून ते वाढीव करण्यात आलेले आहे. आणि त्याच्यात एक हजारचे वाढीव केलेले आहे. त्याच्यात एक शंभर रुपये गाईडला जाणार आहे, तीनशे रुपये गा गाडीला जाणार आहे. आणि यावर्षी आपण सगळे ताडोबाला अ, जे कॅमेरा फी शुल्क असतील ते माफ केलेले आहे. ते प्रत्येक कॅमेराच्या अडीचशे रुपये होता, ते पण माफ झालेले आहे.
गाईड शुल्क वाढवण्यास आक्षेप नसून जिल्ह्यातील सर्वसामान्यांना ताडोबा सफारी परवडेल हीच आपली प्रमुख भूमिका असल्याचे खासदार प्रतिभा धानोरकर यांनी स्पष्ट केले. या चर्चेत प्रशासनाने स्थानिकांसाठी आठवड्यातून एक दिवस सवलतीचा विचार केला जाईल आणि हा मुद्दा समितीसमोर ठेवला जाईल असेही आश्वासन दिले.
फॉरेस्टनी जे शुल्कवाढ या ठिकाणी केली, जवळपास आपण पाहिलं की कोरमध्ये बारा हजार आठशे रुपये या ठिकाणी त्याचं शुल्क झालं. मानवजीव वन्यजीव संघर्ष आणि मानवी संघर्षात आपण बघितलं की रोजचे बळी या ठिकाणी चंद्रपूर जिल्ह्यातले लोक पळत आहे. आणि हे सगळं असताना जंगल आमचं, वाघ आमच्या जंगलातले पाहणारे, आणि आज ताडोबा हे काही फक्त जिल्ह्यापुरतं किंवा राज्यापुरतं मर्यादित नाही, तर देशभरातून आणि विदेशातून देखील अनेक लोक या ठिकाणी वाघाच्या दर्शनासाठी येतात. आणि हे सगळं असताना आपण या ठिकाणी काही लोकांना शुल्क हे फ्रीमध्ये केलं पाहिजे. आमची प्रमुख मागणी होती की वाढवलेलं शुल्क हे कमी करण्यात यावं, जिल्ह्यातील लोकांना काही ना काही सूट या ठिकाणी दिली पाहिजे. आज सर्वसामान्य माणसाची एवढी कंडिशन नाही की बारा हजार आठशे रुपये देऊन ते सॅटर्डे संडेला जाऊ शकतात. म्हणून साहेबांना या ठिकाणी सांगितलं की किमान आठवड्यातून एक दिवस कोरमध्ये आठवड्यातून एक दिवस हा स्थानिकांसाठी ज्या जिप्सी बुकिंग होत असेल त्याच्यातल्या किमान तीस टक्के राखीव हे जिल्ह्यातील लोकांना ठेवण्यात यावं. साहेबांनी या ठिकाणी आता आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही या आठवड्यातला एक दिवस आम्ही कमिटीच्या समोर ठेवून ट्राय करून पाहतो आणि नक्की जिल्ह्यातील लोकांना एक दिवस सूट देण्याचा निर्णय या ठिकाणी झाला. त्याच्यामुळे.
ताडोबा प्रशासनाच्या जिप्सी सफारी शुल्कवाढीच्या निर्णयाविरोधात ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या झरी गेटवर आज बुधवारी सकाळी सहा वाजता काँग्रेसचे शहर अध्यक्ष रितेश तिवारी यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.